नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील मराठी पत्रकार दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यात मराठी पत्रकार दिनानिमित्त विविध राजकीय पक्ष व संस्थांच्या वतीने लोणावळ्यातील पत्रकारांना शुभेच्छा देण्यात आल्या. मराठी पत्रकार दिनी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनी लोणावळा नगर परिषद पत्रकार कक्षात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. लोणावळा शहर पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. लोणावळा शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल पाडळे यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी पत्रकार कक्षात लोणावळा शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड, ॲडव्होकेट निलेश अग्रवाल, राष्ट्रवादी महिला काँग्रेस लोणावळा अध्यक्षा उमा मेहता, राष्ट्रवादी लोणावळा शहर अध्यक्ष विलास बडेकर, भाजपा शहर अध्यक्ष अरुण लाड, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक सीताराम डुब्बल, मनसे अध्यक्ष भारत चिकणे, शिवसेना प्रतिष्ठानचे प्रमोद देशपांडे, MAVAL VARTA फाउंडेशनचे अध्यक्ष नासिरभाई शेख, हर्षल होगले, अमित भोसले, राजेश मेहता, सखाराम कडू, चंद्रकांत गाडे, नवनाथ लेंडकर, राजेश येवले, निखिल भोसले आदी जण उपस्थित होते. कार्ला येथील श्री एकविरा विद्या मंदिर शाळेच्या वतीनेही पत्रकारांच्या हस्ते वृक्षारोपण करून त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्ला येथील श्री एकविरा विद्या मंदिर शाळेच्या वतीनेही पत्रकारांच्या हस्ते वृक्षारोपण करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग उपस्थित होता. पत्रकार भाऊसाहेब फुलावळे, गणेश वायकर यांच्यासह सर्व पत्रकार उपस्थित होते. संपर्क संस्थेच्या वतीनेही सर्व पत्रकारांचा सन्मान यावेळी करण्यात आला व स्नेहभोजन करण्यात आले. संपर्क संस्थेचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी, मुख्य कार्यकारी अधिकारी अनुज सिंग, सतीश माळी, कृष्णांत सातर्डेकर यांच्या हस्ते पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार श्रीराम कुमठेकर, ॲडव्होकेट संजय पाटील, लोणावळा शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल पाटाळे, विशाल विकारी, प्रशांत पुराणी, प्रदीप वाडेकर, भाऊसाहेब हुळावळे, संजय हुळावळे, नितीन तिकोने, संतोषी तोंडे, गुरुनाथ नेमाने आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.